आणि मराठ्यांना राज्यातलं आव्हान आणि जनतेला आव्हान आहे माझं आज. ह्या सगळेचे सगळे हे माजुरडे साले, अं, यांना जवळ करू नका, तांबर पाणी सुद्धा पाजू नका. मराठ्यांनो कडवट व्हा, अं, कट्टार बना जरा. कोण का कोणता मादरचोत आपल्याला तांबोर पाणी देत नाही. हा, आपले लेकरं बाळ जर हे तोंडात मुतू मुतू मारायला लागलेत तर ही पैदास इथून पुढे जवळ करू नका, तांब्याभर पाणी देऊ नका. मराठ्यांनो सावध व्हा, राजकारण करू नका, राजकीय छुपा अजेंडा राबू नका सरकारचा. मंत्र्याला आमदाराला बी सांगतो, इतकी हरामखोर टोळी आहे धन्यामुंड्याची. आमच्या आंदोलनाच्या विरोधात जर कोणी बोलायला लागलं आमच्या जातीचं तर त्याला सपोर्ट करते, पण जे जे बोलतात ना त्यांना आजपासून सांगतो, तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस आमच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात बोलता त्यावेळेस तुम्हाला सपोर्ट ही धन्यामुंड्याची टोळी करती. तुम्ही भारावून जाऊन बोलू नका, एक दिवस ही टोळी तुमच्यावर सुद्धा पलटणार आहे. महा शब्द ध्यानात ठेवा. तरी बी त्यांचा सपोर्ट घेऊन बोलाल तर धन्या मुंड्याची टोळी सपोर्ट करणाऱ्याचा हिशोब पुरा करणार आणि तुमचाही करणार मी एक दिवस. फक्त आंदोलन संपू द्या. मनोज जरांगे काय मराठा आंदोलनाच्या विरोधात माझ्या विरोधात बोलणाऱ्याला सांगतो आणि धन्या मुंड्याच्या टोळीलाही सांगतो, पाठबळ देता का अंधारातून? आणि तुम्ही वाफाड्यासारखं बोलतात तुम्ही सुद्धा की माधुरी टोळी जवळ करू नका, खाली बघा वाचून आडनावं काय आहेत.